हाय, हॅलो, नमस्कार. आज मी कोशिंबीर बनवते आहे. त्यासाठी काकडी घेतली आहे, डाळिंब घेतलं आहे आणि दोन कांदे आणि टॉमॅटो घेतला आहे. आता हे सगळं सोलून घेते. कोशिंबीर बनवण्यासाठी काकडी बारीक कापून चिरून घेतली आहे, टॉमॅटो, कांदा आणि हे डाळिंबाच्या बिया आहेत, कोथिंबीर आणि ही एक मिरची घेतली आहे. मिरची तिखटाला कमी आहे, एक घेतली आहे. मी आज दह्यातली कोशिंबीर बनवते आहे, त्यासाठी हे दही घेतलं आहे. इथे एक वाटगं घेतलं आहे मी भांडं. कांदा काढते, टोमॅटो, काकडी, मिरच्या, डाळिंबाच्या बिया, कोण कोण ह्याला हे फोडणी पण घालतात राई जिऱ्याची, मी फोडणी नाही घालत आहे. दही घालते आहे. घाईच्या वेळेला झटपट होणारी ही कोशिंबीर आहे आणि ही अशा पद्धतीने केलेली कोशिंबीर दह्यातली खूप छान लागते चवीला. नक्की करून बघा आणि कशी झाली कोशिंबीर मला नक्की कर कमेंट करून सांगा प्लीज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी मीठ टाकून घेते. मीठ अगदी शेवटी टाकायचं, आधी टाकलं तर पाणी सुटतं. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे.
कोथिंबीर घालून घेतली आहे. आणखी थोडं दही घालून घेते. किती छान वाटते बघा, नक्की करून बघा या पद्धतीने. आणि डाळिंबाच्या बिया घातल्यामुळे खूप छान लागते. याला कोणी कोणी रायतं पण म्हणतात, या कोशिंबीरला आम्ही कोशिंबीर म्हणतो, रायतं पण म्हणतात.